राम राम. माझं नाव गणेश बजरंग ठाकरे, राहणार मुक्काम पोस्ट कोरपळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मला हे ट्रॅक्टर घेऊन आठ महिने झालं. आठ महिन्यामध्ये अं, माझ्या शेतातले सगळी कामं ह्या ट्रॅक्टरवरतीच केलेली आहेत. नांगरापासनं कुळव, फनपाळी, सगळं पेरणीपासून सगळं काम ह्याच्यातच करतोय मी. त्याचबरोबर मग ट्रॉलीमध्ये सगळा लोड व्हायचं काम, एक ब्रास सव्वा ब्रासची ट्रॉली माझ्याकडे ती, त्या ट्रॉलीमध्ये जसं माझ्या मोठ्या ट्रॅक्टरने काम करत होतो तसंच सगळं लोड वाहण्याचं, कांद्याची पोती आणण्यापासून शेतात बाया सोडण्यापर्यंत सगळं काम ह्याच ट्रॅक्टरवर केलेलं आहे. माझा जनावरांचा वैरण पाण्याचा प्रश्न ह्याच्यावरच मिटलेला आहे. स्वतःची जमीन एक गुंठा बी नाही माझ्याकडं, सत्तावीस एकर आहे माझ्याकडे जमीन. सगळी सगळी जमीन भाडेतत्वावर करतोय मी आणि भाडेतत्वावर करत असल्यामुळे माझा खर्च वाढत होता. हा ट्रॅक्टर आल्यापासून माझा सगळा खर्च कमी झाला आहे. अगदी दो- दोन सव्वा दोन लिटरच्या डिझेलमध्ये माझं एकरभर फणून कुळवून होतंय, फनपाळी माझी पडते, पेरणी यंत्र ह्याच्यावरच चालतंय. आता मी याच्यावर पि- फवारणीचं बी यंत्र जोडतोय, ते चाकं मोठी टाकली, फवारणीचं सुद्धा माझं चालणार आहे ह्याच्यावरच. सगळं रोटावेटर चालतंय माझं, चार फुटी रोटावेटर अगदी आरामात ओढतोय सगळं. लोडची कुठली बी कामं असली तरी ह्या ट्रॅक्टरवरतीच मी सगळं करतो. त्याच्यामुळं महिंद्रा दोनशे पासष्ट D I X P plus खरंच एकदम बेस्ट ट्रॅक्टर आहे. जसं मोठ्या ट्रॅक्टरने कामं होत्या तशी सगळी माझी रानातली घरची सगळी जी काय कामं असतील ह्या ट्रॅक्टरवर माझी पार पडतात. मी माझ्या सगळ्या शेतकरी मित्रांना असं एवढंच सांगतो, शंभर टक्के त्यांना जर नवीन ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर महिंद्रा दोनशे पासष्ट डी I X P प्लसच घ्या. त्याच्यामुळे मी एकच म्हणेन, महिंद्रा टफ हरदम.